देशात सध्या लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे. कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या तारखा कधीही जाहीर होऊ शकतात. त्यामुळे राजकीय पक्षांनी देखील आपापले उमेदवार घोषित करण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्रात सध्या महाविकास आघाडी आणि महायुतीत जागा वाटपाचा तिढा सुरूच आहे. मात्र असं असलं तरीही ज्यांची उमेदवारी पक्की आहे अशा उमेदवारांनी मात्र प्रचाराला सुरुवात केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार supriya sule या देखील मागील काही महिन्यांपासून जोमाने प्रचार करताना दिसतायत. त्यांच्यासमोर महायुतीच्या संभाव्य उमेदवार आहेत सुनेत्रा पवार. अशामध्ये भोर येथील महाविकास आघाडीच्या जाहीर सभेत ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी बारामती लोकसभेसाठी supriya sule यांच्या नावाची घोषणा केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर आणि महाविकास आघाडी म्हणून शरद पवारांसाठी ही पहिलीच निवडणूक आहे. अद्याप मविआकडून जागा वाटप जाहीर झाले नाही, पण शनिवारी भोरमध्ये बोलताना त्यांनी supriya sule यांची उमेदवारी जाहीर केली आहे.
आज तुम्हा सगळ्यांच्या समोर उमेदवार म्हणून सुप्रियाची उमेदवारी या ठिकाणी देतो. तुम्हा सगळ्यांनी त्यांना तीनदा निवडून दिलं. पार्लमेंटमध्ये पहिले दोन किंवा तीन क्रमांकाचे जे खासदार आहेत काम करण्याच्यासाठी ज्यांचा लौकिक आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव लौकिक आहे. आज हजेरीच्यासाठी अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती पार्लमेंटमध्ये ज्यांची आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव घेतलं जातं. आणि उत्तम फार पार्लमेंटचा सभासद म्हणून जो पुरस्कार मिळतो तो एकदा नाही सात वेळेला ज्यांना पुरस्कार मिळाला असा उमेदवार हा तुम्हा सगळ्यांच्या समोर आहे. आणि म्हणून त्यांना भारी मोठ्या मतांनी आज निवडून द्यायचं हे काम करायचे.
दरम्यान भोर येथील सभेपूर्वी शरद पवारांनी वीस वर्षांपासून राजकीय वैर असलेल्या अनंतराव थोपटे यांची घरी जाऊन भेट घेतली. अनंतराव थोपटे आणि sharad pawar मागील अनेक वर्षांपासून राजकीय विरोधक राहिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेनंतर शरद पवारांनी भोरमध्ये सभा घेतली होती. तेव्हा त्यांनी भोरचे उमेदवार अनंतराव थोपटे यांचा पराभव करून काशीनाथराव खुटवड यांना निवडून आणलं होतं. तेव्हा थोपटे हे काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री पदाचे दावेदार समजले जात होते. मात्र पराभव झाल्याने त्यांची ही संधी हुकली असल्याचं बोललं गेलं. त्यानंतर थोपटे आणि sharad pawar यांच्यात आरोप प्रत्यारोप होतच राहिले. मात्र आता हे वैर विसरून शरद पवारांनी अनंतराव थोपटे यांची भेट घेतली. या भेटीनंतर बारामतीची लढत सोपी नसणार याची जाणीव झाल्यानेच पवारांनी कट्टर विरोधक असलेल्या थोपटेंची भेट घेतली असल्याच्या चर्चा आहेत. असो, या संपूर्ण घडामोडीवर तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.